स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. हिमालय पत्नी मेनाने जगदंबेची तपश्चर्या केली आहे, तिची आराधना केली आहे आणि या आराधनेच्या नंतर प्रसन्न झालेल्या जगदंबेला आशीर्वाद मागितलाय. हे देवी, मला शंभर पराक्रमी पुत्र द्यावेत आणि त्यासोबतच एक अशी पुत्री द्यावी ज्यामुळे माझ्या वंशाचा उद्धार होईल. जगदंबेनी ही अगदी प्रसन्न अंतःकरणाने मेनेची ही मागणी मान्य केली आणि सांगितलंय की तुझ्या पोटी ती पुत्री जन्माला येईल. आता देव लागलाय द्यायला म्हटल्यावर मागितलं खूप पाहिजे ना. मग मेनेनं विचारलं, म्हणाले देवी ती पुत्री आपण झालात तर? आणि प्रसन्न अंतःकरणानं जगदंबेने ही विनंती मान्य केली आहे. म्हणाली मी तुझी पुत्री व्हायला तयार आहे. अडचण फक्त एक असते, देव आणि देवी हे अयोनिजा आहेत, त्यामुळं गर्भस्थ राहून जन्माला येणं हे देव कधी करत नाही. म्हणजे अवतार कार्यात असा प्रसंग फार कमी वेळेला येतो. त्यामुळं मी लहान मुलीच्या रूपात जन्माला येईल असं सांगितलं. दोघांनीही हिमालयाने आणि मेनेने संयुक्त तपश्चर्येला सुरुवात केली आहे आणि त्याच वेळी एक दीपगर्भ हिमालयाने मेनेच्या गर्भात सोडलेला आहे. पुढे कालांतराने सती त्यांच्या जगदंबा त्यांच्या समोर येते आणि ते दिव्य तेज त्यांना सांगू लागतं की आजपासून मी तुमच्या मुलीच्या रूपाने अवतीर्ण होत आहे. या सगळ्यामध्ये तुमच्याही कुळाचा उद्धार होणार आहे, तुम्हीही श्रेष्ठ होणार आहात. शिवाचं वास्तव्य कायमस्वरूपी तुमच्या जवळ असणार आहे. मी तुमची पुत्री बनून शिवाच्या जवळ जाणार आहे. पण पण एक गंमत अशी आहे की या सगळ्या दिव्य गोष्टींचा विसर तुम्हाला पडेल. आता तुम्ही म्हणाल असं का?
सगळं विसरून जाल. म्हणजे मी जगदंबा आहे, मी वरदान दिलं होतं आणि मी तुमच्या पोटी जन्माला आले आहे हे तुम्ही विसरून जाल. शिवाशी माझा विवाह होणार आहे आणि त्यासाठीच हे सगळं घडतं आहे हे तुम्ही विसरून जाल. आणि एका सामान्य पालकांच्या प्रमाणे तुम्ही मला वाढवू लागाल. बघा, तिकडे कृष्णजन्माच्या वेळी सुद्धा वसुदेव देवकीच्या पोटातून आलेल्या कृष्णानं यशोदेला ब्रह्मांडाचा साक्षात्कार घडवला, पण विसरायला भाग पाडलं की आपल्या पोटी आलेला, आपल्या जवळ बाळ म्हणून आलेला देव आहे. तिकडे वसुदेव देवकीला पण याची जाणीव नव्हती, दशरथ आणि कौशल्येला पण याची जाणीव नव्हती. एवढंच काय, जनकाला आणि त्याच्या पत्नीला याची जाणीव नव्हती, धन्या तिलाही याची जाणीव नव्हती. हे असं का घडत असावं? का देव जन्माला येतो आणि आपल्या मात्या पित्यांना याची जाणीव विसरायला भाग पाडतो? हीच खरी गंमत आहे ना. त्याचं कारण आहे, देवालाही माता पित्याचं निर्व्याज प्रेम हवं असतं एक. आणि जेव्हा देवच आपल्याकडे आहे ही जाणीव होते तेव्हा आपल्या कर्तव्याचा विसर पडू लागतो. करेल ना सगळं, आपल्याकडे ना देव आहे बघून घेईल, देव आहे बघून घेईल, देव आहे बघून घेईल ही वृत्तीच तुम्हाला कामापासून लांब नेते. म्हणून कुरुक्षेत्राच्या मैदानावर प्रत्यक्ष भगवंतानी अर्जुनाला कर्ममार्ग सांगितला, ज्ञानमार्ग सांगितला. एकदा का आपल्यासोबत दिव्य शक्ती आहे याची जाणीव निघून गेली की अंतरंगातल्या दिव्य शक्तीला प्रज्वलित करण्याची, त्याला जाग करण्याची उर्मी आपल्या मनामध्ये येते. त्यामुळं आपल्यासोबत देव आहे ही भावना जे निश्चिंतता आणत असते ती राहत नाही. एक. आणि दोन, देवालाही त्या स्वरूपाचं प्रेम मिळतं. लीलाच करायची आहे तर आईचं ते लाड करणं, प्रेम करणं, भरवणं, खाऊ घालणं जमेल देव आहे कळल्यावर? प्रत्यक्ष जगदंबा आपल्या पोटी जन्माला आली म्हणल्यावर आईचा आपल्या लेकराप्रती असलेला भाव कोणता असेल? भक्तीचा असेल. आणि भक्तीचा भाव आला की वात्सल्य दुरावलं की हो, वात्सल्य दुरावायला नको याची काळजी घ्यायला पाहिजे. हे वात्सल्य दुरावलं की गडबड होते. म्हणून देवानी जेव्हा अवतार घ्यायचं ठरवलंय, प्रकट व्हायचं ठरवलंय, तेव्हा आपल्या माता पित्याला याचा विसर पडला पाहिजे याची काळजी घेतली आहे. त्यामुळं हिमालय आणि मेना या दोघांनाही जगदंबेनं सांगितलंय की तुमची कन्या म्हणून मी जन्माला येईल, हे सगळं तुम्हाला आता दिसतंय खरं, पण ज्या क्षणी मी शिशुरूपामध्ये अवतीर्ण होईल त्या क्षणी तुम्ही सगळं विसरून जाल आणि मला तुमची पुत्री समजून वाढवू लागाल. कारण एक तर प्रगट होत आहे आणि आईला आपली मुलगी, आपला मुलगा हे इतकं प्रिय असतं ना की ते दिव्य आहे, ते प्रगट झालेलं आहे, ही जाणीव मनात राहता कामा नये, म्हणून त्या स्वरूपाची विस्मृती करायला भाग पडलाय. आणि या दोघांच्याही समोर जगदंबेचं ते तेजस्वी रूप एका छोट्याशा बालिकेमध्ये रूपांतरित झालंय आणि नवजात अर्भकाच्या रूपानं मेनेच्या समोर ती रडू लागली आहे आणि मेनेने तिला आपल्या मांडीवर घेऊन आपलं स्तनपान करवलंय. मेनेलाही एका उत्कट आनंदाचा अनुभव आलाय आणि प्रत्यक्ष जगदंबेला आईचं दूध पिल्याचा आनंद मिळतोय. अमृतापेक्षा ही गोडी असते हो आईच्या दुधामध्ये. मेनेला हे कळलं असतं की आपल्या पोटी आलेली जगदंबा आहे तर तिचं स्तन्य स्त्रवलं असतं का, आणि ते स्त्रवलं नसतं तर जगदंबेला आईचं दूध पिण्याचा आनंद कुठून मिळाला असता. काय देव सुद्धा लीला करतो ना. आईच्या दुधाचा आनंद मिळवायचा आहे म्हणून विसरायला भाग पडलो. देवालाही मोह होतो, नाही असं नाही. आपण म्हणतो तो सगळ्यापासून दूर आहे, या मोहापासून दूर आहे, पाशापासून दूर आहे, त्याला दुःख आनंद सगळं सारखं आहे असं आपण म्हणतो. पण यशोदेकडून लाड करून घ्यायचं कृष्णानं सोडलं नाही. ठुमक चलत रामचंद्र म्हणताना जितका आनंद आपल्याला होतो ना तितकाच आनंद त्या बालरूपातील रामचंद्रांना झाला असेल. नाही सोडलं काही. राधेला आपण भगवंतावर प्रेम करतोय याची जाणीवच होऊ दिली नाही. आपण एका नटखट मुलावर प्रेम करतोय ही जाणीव कायम राधेच्या मनामध्ये ठेवली आणि त्या राधेला आपल्या जवळ ठेवलं. देवालाही या सगळ्या प्रेमाचा, या सगळ्या गोष्टीचा मोह होत असतो. जगदंबेलाही का नसेल वाटलं, तिथं एक स्त्री आहे आणि तिला आपल्या आईचं स्तन्य पिताना जो मनस्वी आनंद मिळतोय ना, ते तोच आनंद देवी जगदंबा घेते आहे. मोठ्या लाडाकोडामध्ये या पार्वतीचं, शैलपुत्रीचं वाढवणं चाललेलं आहे. शैलपुत्री हीच, कारण ती हिमालय म्हणजे शैलराज, शैलराजाची पुत्री शैलपुत्री, म्हणून मी शैलपुत्री म्हणालो.
हिचं लाडाकोडात वाढवणं चालू आहे. खूप भाऊ, त्याच्यामध्ये ही एकटी मुलगी, त्यामुळे या सगळ्यांचा लाड होतो आहे. बघता बघता ही पार्वती दिसा मासाने, महिन्यांनी, वर्षांनी वाढते आहे. आणि याच पार्वतीला वाढल्यानंतर नारद एकदा हिमालयाच्या घरी येतात. तेव्हा हिमालयाला मोह होतो, नारद मुनी माझ्या पुत्रीचं भविष्य सांगू शकाल का? ते म्हणाले, हो, मी हस्तरेषा बघून सांगतो. म्हणजे तेव्हा काही नारद असं हातावरच्या रेषा बघणार, तोंड बघून भविष्य सांगणार, ज्योतिष्य सांगणार म्हणत फिरत नव्हते. एवढा मोठा नारद मुनी आपल्या घरी आला आहे तर पुत्रीच्या भाग्यात लिहिलंय काय हे तरी विचारलं पाहिजे. म्हणून त्यांनी नारदाला विचारलं, नारद मुनी माझ्या पुत्रीचं भाग्य काय सांगू शकाल का? तेव्हा नारदाने त्या पुत्रीकडे बघितलं आणि म्हणाले, काय विलक्षण मुलगी जन्माला आली आहे ही. हो, जगातल्या सगळ्या शक्तींना नियंत्रित करण्याची ताकद या मुलीच्या मध्ये असेल. ही म्हणजे आपण जसं आत्ता म्हणतो ना की आता भारत तीन सगळ्यात मोठ्या देशामध्ये चाललाय, आता चौथ्या नंबरवर, तिसऱ्या नंबरवर, मग दुसऱ्या, मग पहिल्या, महाशक्ती बनण्याचा प्रयत्न करतोय भारत. आणि महाशक्ती बनल्यानंतर जगाच्या दोरी आपल्या हाती असतील. तसं नारद सांगतायत, अहो ही अखिल ब्रह्मांडाची महाशक्ती होणार आहे आहे आणि या मुलीच्या नशिबात ते दिसतंय. बापाला काय असतं, महाशक्ती बीशक्ती जरा बाजूला ठेव. कोणत्याही बापाचं हेच असतं पोरी बापच्या बाबतीत आपल्या, ते फार यशस्वी होईल, खूप मोठं नाव कमवेल, बाकी काय करेल, हे सगळं ओके, कौतुक आहे, आनंद आहे. लग्नाचं काय म्हणले, लग्नाचं हिला नवरा कसा मिळेल? नारदाने तिच्या हाताकडे बघितलं, म्हणाले एक रेषा अशी दिसतीये जी रेषा तिच्या लग्नाचं भवितव्य सांगतेय. ते म्हणाले काय सांगतेय? हिमालया ऐकताना थोडीशी अडचण होईल, पण आहे असं असंच आहे. ते म्हणाले काय आहे, थांब सांगतो म्हणाले. आणि नारदाच्या या सांगण्याने हिमालयाची चिंता मात्र वाढलेली आहे. असं तिच्या काय हातांच्या रेषामध्ये नारदानी बघितलंय पार्वतीच्या, आणि ते हिमालयाला सांगतायत, त्यामुळे हिमालयाची चिंता वाढते. ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.